एक मेळावा शिरोळला देखील मी घेतला होता. अनेक प्रश्न ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचे असतील, पोलीस पाटलांचे असतील, ग्रामसेवकांचे असतील, वेगवेगळ्या स्तरावरचे प्रश्न सोडवायचं काम त्या काळामध्ये आमच्या परीनं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. आता 20 वर्षापूर्वी ग्रामपंचायत कर्मचारी आणि आत्ताचा ग्रामपंचायत कर्मचारी यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. 20 वर्षापूर्वी जेवढ्या योजना नव्हत्या तेवढ्या आता 20 वर्षात 10 पटीनं योजना ग्रामपंचायतकडे गेलेल्या आहेत. आम्ही ठरवलं की आता वित्त आयोग डायरेक्ट ग्रामपंचायतकडे द्यायचा. जबाबदारी कुणाची वाढली? ग्रामपंचायतची वाढली. योजना थेट ग्रामपंचायतला द्यायचा निर्णय आम्ही घेतला. का घेतला? चांगला निर्णय की लोकांच्या पर्यंत डायरेक्ट ग्रामपंचायत हे लोकांचं काम, नाक, डोळे सगळं ज्या गावचं काय असते ते ग्रामपंचायत असते. आणि म्हणून गेल्या 20 वर्षात माझं म्हणणं सातत्यानं सरकारला की गेल्या 20 वर्षापूर्वी किती योजना या ग्रामपंचायतकडे होत्या आणि या 20 वर्षात कामाच्या जबाबदाऱ्या किती वाटल्या याचा हिशोब जर पवार साहेब केला तर 10 पटीनं कामं वाढलेली आपल्याला या 20 वर्षामध्ये दिसतात. पारदर्शकता यावी, सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत पोचाव्यात, कुठे मध्ये टप्पा असता कामा नये म्हणून ग्रामपंचायतला आम्ही हक्क दिले, अधिकार दिले, त्यांना स्वावलंबी बनवायचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. परंतु हे करत असताना जे राबवणार आहेत त्या हाताला आम्ही बळ दिलं का, तर त्या हाताला आम्ही बळ दिलेलं नाही, हे या ठिकाणी या आंदोलनातून स्पष्ट त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून या सगळ्या योजना, या सगळ्या गोष्टी जनतेबरोबर पोचल्या पाहिजेत. शासन जनतेच्या हिताच्या योजना करते, परंतु पोचवणारा हात जर भक्कम असेल तर ती योजना लोकांच्या पर्यंत पोहोचणार. आम्ही पोचवणारा पोस्टमन जो आमचा तो ताकदीचा असेल, व्यवस्थित असेल, तो समाधानी असेल नोकरीमध्ये, तर या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी होणार आहे. आणि म्हणून काही चर्चा शासनाबरोबर चालू आहेत. आपण आंदोलनाचे टप्पे मी बघितले. आता उद्या विभागीय आयुक्त कार्य विभागावर तुमचा टप्पा असणार आहे आणि शेवटचा टप्पा साताऱ्यात मंत्र्यांच्या मला वाटतं जिल्ह्यामध्ये शेवटचा टप्पा आपण आंदोलनाचा करणार आहोत. लोकशाहीमध्ये आंदोलनाशिवाय काही मिळत नाही, हे 100% खरं. आंदोलन केल्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय, हे शड्डू मारल्याशिवाय कोण विचारत नाही. त्यामुळे आंदोलनाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. ठीक आहे, 10 पैकी 5 मागण्या मान्य होतील, 5 पुढच्या वेळी मागण्या मान्य होतील, परंतु आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आमचा या आंदोलनाला पूर्णपणे काँग्रेस पक्ष म्हणून पाठिंबा आहे. मी मंत्री महोदयांशी आता सचिवांशी आता बोललो, तुमचं भाषण चालू असतानाच एकनाथ डवलेंशी मी 1 मिनिट बोललो. म्हणलं काय धोरण आहे तुमचं शासनाचं, त्या संदर्भातलं धोरण काय असणार आहे? तर मी मंत्री महोदयांशी पण बोलून यातमध्ये लवकरात लवकर एखादी बैठक घेतली का नाही राज्य स्तरावरच्या संघटनेची मला माहित नाही, बावनकुळेंच्याकडे झाले.
झाली बैठक.
हा,
8 दिवस नोटिफिकेशन झालं आणि एक महिन्यात त्या मागण्या पूर्ण करायचं असं अभिवचन दिलं. त्या मागण्या पूर्ण व्हायला नाहीत म्हणून आजपासून आपलं 8, 11 आणि 8 सप्टेंबर असं आंदोलन.
त्यामुळे ज्या बैठकीमध्ये ज्या मागण्या मान्य झाल्या त्याच्या अंमलबजावणीच्या तारखा जाहीर कराव्यात अशी आपली मागणी शासनाला निश्चितपणे असते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.